नमस्कार. ऐश्वर्याची चांगलीच बोलती जानकीने कोर्टामध्ये बंद केलेली असते, कारण इकडे कोर्टामध्ये केस चालू असताना सौमित्र जानकीला प्रश्न विचारत असतो आणि त्याच वेळेला विटनेस बॉक्समध्ये ऐश्वर्यासुद्धा उभी असते. तेव्हा मात्र जानकी सौमित्रच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, हे सर्व खोटं आहे, कारण त्या दिवशी पोहे बनलेच नव्हते, त्या दिवशी शिरा बनला होता. हे ऐकताच जानकी बोलते, तुला कसं माहिती त्या दिवशी शिरा बनला होता? अशा प्रकारे ऐश्वर्या चांगलीच जाळ्यात अडकलेली असते. त्याच वेळेला ऐश्वर्या खूपच गांगरलेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या बोल, माझी आई कुठे आहे सांग मला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला तुझी आई कुठे आहे माहिती नाही आणि उगाचच माझ्यावरती आता कसलेच आरोप करायचे नाहीत. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने सौमित्र बोलतो, जज साहेब बघितलं का, आधी स्वतः काही करायचं आणि नंतर मात्र दुसऱ्यावरती टाकायचं, अशी वृत्ती आहे या ऐश्वर्याची. जज साहेब मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, या मुलीवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, एक एक मिनिट जरा थांबाल का ऐश्वर्या, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही त्यांच्या प्रश्नांची उलटच उत्तर देताय, याचा अर्थ तुम्हीच जानकीच्या आईला कुठेतरी लपवलंय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, प्लीज असं काही बोलू नका जज साहेब, मी जानकीच्या आईला कुठेही लपवलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती असे आरोप करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बस कर ऐश्वर्या बस कर, अगं किती खोटं बोलणार आहेस तू, नाही माझ्या आईला लपवलंस तर कुणी लपवलं? ऐश्वर्या बोल बोल ऐश्वर्या बोल. अशा प्रकारे ती मोठ्या मोठ्यान ओरडून ओरडून स्वतःच्या बोलण्यामध्ये ऐश्वर्याला अडकवत असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्यानी सत्य ओकते आणि बोलते, हो मीच या जानकीच्या आईला गायब केलं होतं, ती प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये येत होती. त्याच वेळेला ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण ओघाच्या भरात का होईना पण ऐश्वर्या सगळं सत्य बोलून गेलेली असते, त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर पडलेली असते. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्यानी बोलते, बघितलं का जज साहेब, सगळं करून सवरून ही ऐश्वर्या मुद्दामून खरेपणाचा आव आणत होती, पण बघितलं जज साहेब शेवटी किती घाणेरडं कृत्यही करत होती ते. जज साहेब तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, ऐश्वर्या म्हणजे जानकीच्या आईला तुम्ही जेलमध्ये टाकलं होतं तर ऐश्वर्या तुम्ही असं कसं काय वागलात? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, खरं सांगायचं तर हो, या जानकीला मला उद्ध्वस्त करायचं आहे, या जानकीला जोपर्यंत मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, पण मला उद्ध्वस्त का करायचं ऐश्वर्या, मी काय तुझं वाईट केलंय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय वाईट केलंयस तू, माझं काय चांगलं केलंय जानकी, तू माझ्या आयुष्याची माती केलीस जानकी, मी तुला सहजासहजी सोडणार नाही.
सहजासहजी तुझ्या आयुष्याची वाट लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा जज साहेब मोठ्याने ओरडतात, ऑर्डर ऑर्डर. तेव्हा ऐश्वर्या गप्प बसते. त्याच वेळेला जज साहेब बोलतात, तुम्ही कोर्टामध्ये अशा धमक्या देताय, याला काय शिक्षा होऊ शकते माहिती आहे का ऐश्वर्या रणदिवे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, तुम्हाला मला जी शिक्षा द्यायची आहे ना ती द्या, पण या जानकी रणदिवेला मी सोडणार नाही. तिच्या आयुष्याची माती केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या का अशी वागतेस तू? ऐश्वर्या असं वागून तुला काय मिळतंय? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर, अगं तुझ्या वागण्याचा सगळ्यांनाच त्रास होतोय. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय अजिबात काढू नका, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, ऐश्वर्या यांना जेलमध्ये टाकावं आणि त्यांची कसून चौकशी करण्यात यावी. हे ऐकताच ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या म्हणते, जज साहेब प्लीज, मी काहीच केलेलं नाही, तुम्ही उगाचच मला शिक्षा करताय, जरा तरी माझा विचार करा. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, विचार आणि तुझा जज साहेब हिची कसून चौकशी झालीच पाहिजे. या मुलीला अशी शिक्षा करा ना की बस हिने कधीच स्वतःचं तोंड उघडलं नाही पाहिजे. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, म्हणजे? त्यावेळेला जानकी बोलते, तुम्ही हिची कसून चौकशी तर करा, बघा कशी बका बका सत्य ओकते ती. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते. त्याच वेळेला ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकतात आणि ऐश्वर्याला फरफटत घेऊन जात असतात. तेवढ्यात सारंग मध्ये येतो आणि बोलतो, ऐश्वर्या बघितलं, शेवटी स्वतःच्या पापाची शिक्षा मिळालीच. ऐश्वर्या का तुम्ही असं वागता, का स्वतःच्या पायावर तुम्ही धोंडा पाडून घेताय? ऐश्वर्या हो जरा तरी विचार करायचा. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत, तुम्हाला जर का काही गोष्टी कळाल्या ना तर तुम्ही असं वागणारच नाही सारंग. सारंग जरा तरी विचार करा. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या स्वतःच्या हाताने स्वतःचा जीव धोक्यात टाकलात. ऐश्वर्या बघितलं काय झालं ते? त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने ओरडत असते, सारंग तुमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होणार म्हणजे होणारच आणि तुमच्या आयुष्याची माती होणार म्हणजे होणारच. तुम्ही आता बघा तुमच्या आयुष्याची माती ही ऐश्वर्या कशी करते ती. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच मोठ्याने सारंग खूपच चिडतो. त्याच वेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला शांत करा, तुम्ही एवढ्या मोठमोठ्याने ओरडायची गरजच नाही. सारंग भाऊजी जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी आजपर्यंत या बाईच्या पाठीशी उभा राहिलो, पण आता मात्र हिला जेलमध्ये जाताना पाहून मला खूपच आनंद झालाय. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याला ओढत ओढत नेत असतात. तेवढ्यात जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या खेळ खल्लास. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ही ही ऐश्वर्या कधीच हरू शकत नाही आणि कधीच हरणार सुद्धा नाही. ऐश्वर्या तुझी अशी काही वाट लावणार आहे ना जानकी की तू बघच. जानकी तुझ्या आयुष्याची माती करायला मी तयार आहे, आता तू बघ तुझ्या आयुष्याची माती कशी होते ती. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. तर इकडे जानकी, ऋषिकेश सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी बरं झालं त्या ऐश्वर्याला अरेस्ट झाली ती, आता तर सगळे गुंते सुटले. त्यावेळेला जानकी बोलते, नाही आई, गुंते अजून सुटले नाही, तर गुंत्याला आता सुरुवात झाली.
तेव्हा
लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. आई तुम्हाला कळतंय का, तुम्ही हे सर्व बंद करा.
ऐश्वर्या.
ऐश्वर्या हा विषयच नको आपल्या घरात. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज I हा विषय इथल्या इथे थांबवा.
आई.
तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं मला काहीच हरकत नाही, पण जानकी तुला कळतंय का, आपल्या आयुष्याची वाट ज्या मुलीने लावली तिच्या आयुष्याची माती आज झाली. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, आपल्याला एवढं हलक्यात राहून चालणार नाही, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा ती शांत बसण्यातली नाही म्हणजे नाही, तुम्हाला समजतंय का? तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ऐश्वर्या जरी जेलमध्ये गेले तरी खरोखर रणदिवेंना सुखाने जगू देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.